नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 13 संख्यांचे विभाजक व विभाज्य विभाज्यतेच्या कसोट्या स्वाध्याय 13.1. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे? मित्रांनो, अचूक म्हणजे बरोबर. एकूण 4 विधान आहेत, 4 पर्याय आहेत, त्यातलं कोणता पर्याय बरोबर आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 1, 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे. मित्रांनो, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक, विभाजक म्हणजेच त्याला आपण अवयव म्हणतो, म्हणजे 15ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या सगळ्या संख्या म्हणजे 15चे अवयव. बघा आता 15चा सगळ्यात लहान विभाजक, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक हा 1 असतो आणि सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असतो. मग 15चा सर्वात लहान विभाजक एकच आहे, 3 नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. मित्रांनो, पर्याय क्रमांक 2, 18च्या सर्व विभाजकांपैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत. आता 18चे विभाजक म्हणजेच थोडक्यात 18चे अवयव, 18ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो ते सगळे अवयव मी आता या ठिकाणी लिहित आहेत. मित्रांनो, 1, 18ला 1ने तुम्ही 18ला भाग द्या, पूर्ण भाग जाईल, 2ने जाईल, त्यानंतर 3ने 18ला पूर्ण भाग जाईल, त्यानंतर 4ने जाणार नाही, नंतर आहे 6, 6 त्रिक 18, त्यानंतर 9 दुणे 18 आणि 18 एक 18. मित्रांनो, हे आहेत 18चे सर्व विभाजक. आता यापैकी 3 विभाजक समसंख्या आहेत. आता समसंख्या म्हणजे संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्याला आपण समसंख्या म्हणतो. मग आता या ठिकाणी 2 ही समसंख्या आहे, त्यानंतर 6 समसंख्या आहे आणि 18 पण समसंख्या आहे. म्हणजे 18च्या सर्व विभाजकांपैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत. मित्रांनो, हे विधान अचूक आहे, हे विधान बरोबर आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पण बाकीच्या पण आपण पर्यायांचा विचार करूया. कोणत्याही मूळ संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात. मित्रांनो, हे विधान चूक आहे. कोणत्याही मूळ संख्येला 1 आणि ती संख्या अशा दोनच या ठिकाणी विभाजक असतात. कोणत्याही मूळ संख्येला 1 आणि तीच संख्या अशा दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजे थोडक्यात दोनच विभाजक असतात, त्यामुळे जास्त विभाजक असतात हे विधान चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 4, विभाजकांची संख्या मर्यादित नसते. मित्रांनो, विभाजकांची संख्या, अवयवांची संख्या मर्यादित असते. बघा आता 18चे एकूण विभाजक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6च विभाजक आहेत, मर्यादित आहे. विभाजकांची संख्या मर्यादित नसते हे विधान चुकीचं आहे. मग अचूक विधान आहे पर्याय क्रमांक 2. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2.
प्रश्न दुसरा, 355 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता? विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असतो आणि कोणत्याही संख्येचा लहान विभाजक एक असतो आणि सर्वात मोठा विभाजक तीच संख्या. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 355चा सर्वात मोठा विभाजक आहे 355. प्रश्न नंबर 3, एक संख्या 30हून लहान आहे आणि 5च्या पटीत आहे, तिचे एकूण 3 अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? मित्रांनो, एक संख्या आहे जी 30हून लहान आहे. आता पर्यायांचा जर विचार केला तर सगळ्या संख्या 30पेक्षा लहानच आहे. त्यानंतर 5च्या पटीत आहेत. आता पुन्हा पर्यायांचा विचार केला तर सगळ्या संख्या 5च्या पटीतच आहे. बघा, 5 2 10, 5 3 15, 5 चोक 20, 5 5 25, सगळ्या संख्या 5च्या पटीत आहेत, पण त्या संख्येचे एकूण 3 अवयव आहेत. मग आता पर्यायामधील कोणती संख्या अशी आहे की ज्या संख्येचे 3 अवयव आहेत? मग आपण आता सुरुवातीला पहिला पर्याय घेऊया 10. 10चे एकूण अवयव किती? मित्रांनो, 10चे अवयव ज्याला आपण विभाजक म्हणतो किंवा 10 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जाईल? आता 1ने पूर्ण भाग जाईल, 2ने जाईल, त्यानंतर 5ने जाईल आणि 10ने जाईल. बघा, 10चे अवयव 4 झाले. त्यानंतर आता 15 आपण घेतलं तर 15ला कोणत्या संख्येने भाग जातो? 1ने जाईल, त्यानंतर 3ने जाईल, त्यानंतर 5ने जाईल आणि मित्रांनो 15ने जाईल. एकूण 4 संख्यांनी भाग जातो. या ठिकाणी 15चे सुद्धा 4च अवयव आहे. आपल्याला हवं आहे 3 अवयव कोणत्या संख्येचे आहेत. आता त्यानंतर 20, 20चे अवयव, 20ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? 1ने जाईल, 2ने जाईल, त्यानंतर 4 पंचे 20, त्यानंतर 5 चोक 20, त्यानंतर 10 दोने 20 आणि 20 एक 20. हे झाले 20चे अवयव 1 2 3 4 5 आणि 6. 20ला 6 अवयव आहेत आणि सर्वात शेवटी 25. मित्रांनो, हेच उत्तर असायला पाहिजे, कारण की तिचे एकूण 3 अवयव आहेत. आता 25चे अवयव किती? 25ला 1ने पूर्ण भाग जातो, त्यानंतर 5ने पूर्ण भाग जातो आणि सर्वात शेवटी 25ने पूर्ण भाग जातो. एवढ्या तीनच संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजे 25चे अवयव आहेत 3. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 25. प्रश्न नंबर 4, 30 या संख्येचे सर्व विभाजक व मूळ संख्या असणारे विभाजक यांच्यातील फरक किती? मित्रांनो, 30 या संख्येचे सर्व विभाजक, आता 30 या संख्येचे सर्व विभाजक म्हणजे ज्याला आपण अवयव पण म्हणतो किंवा 30 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या सगळ्या संख्या. आता मित्रांनो, 30ला 1ने पूर्ण भाग जाईल, त्यानंतर 2ने जाईल, त्यानंतर 3ने जाईल, त्यानंतर 5ने जाईल, त्यानंतर 6ने जाईल, त्यानंतर 10ने जाईल, त्यानंतर मित्रांनो 15ने जाईल आणि 30ने जाईल. एवढ्या सगळ्या संख्यांनी 30ला पूर्ण भाग जातो. मित्रांनो, ह्या सगळ्या संख्या झाल्या किती? 8.
30 या संख्येचे सर्व विभाजक आहेत 8. आणि आता आपल्याला पुढं म्हटलंय मूळ विभाजक, मूळ संख्या असणारे विभाजक. बघा आता मूळ संख्या म्हणजे 30चे जे एकूण विभाजक आहेत त्यामध्ये किती मूळ संख्या आहेत. तर मित्रांनो मूळ संख्या एक ही मूळ संख्या नाही आहे आणि सहमूळ मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. आता 2 ही मूळ संख्या आहे, 2, 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19. तर यामध्ये आपल्याला 3, 2, 3 आणि 5 या आहेत मूळ संख्या, म्हणजे मूळ संख्या आहे 3. आपल्याला प्रश्न विचारला आहे मूळ संख्या असणारे विभाजक यांच्यातील फरक, म्हणजे 8 आणि 3 यांच्यातील फरक. फरक म्हटलं की आपण वजा करणार, 8तनं 3 गेले, खाली राहिले 5, तर फरक आहे 5. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5. प्रश्न 5, 50 या संख्येचे सर्व विभाजक पुढीलपैकी कोणते आहेत? मित्रांनो 50 या संख्येचे सर्व विभाजक अवयव किंवा 50 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? तर मित्रांनो 50 या संख्येला 1ने पूर्ण भाग जाईल, 2ने पूर्ण भाग जाईल, त्यानंतर 5ने जाईल, 10ने जाईल, 25ने जाईल आणि 50ने, एवढ्या संख्यांनी पूर्ण भाग जातो. 1, 2, 5, 10, 25 आणि 50. 1, 2, 5, 10, 25, 50. म्हणजे मित्रांनो पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, 45 या संख्येचे एकूण किती विभाजक आहेत? मित्रांनो 45 या संख्येचे किती विभाजक आहेत, 45 या संख्येचे किती अवयव आहे किंवा 45 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या सगळ्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. मित्रांनो कोणत्याही संख्येला एक व तीच संख्या अशा दोन संख्यांनी पूर्ण भाग जातच असतो, म्हणजे कोणत्याही संख्येच्या अवयवामध्ये एक आणि तीच संख्या येतच असतो. मग 1, त्यानंतर मित्रांनो 2ने 45ला भाग जाणार नाही, 3ने जाईल, त्यानंतर 5 9 45, 9 5 45, 15 त्रिक 45 आणि 45 1 45. 45चे एकूण अवयव आहेत 1, 2, 3, 4, 5 आणि 6 अवयव आहेत. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6. प्रश्न नंबर 7, पुढीलपैकी कोणत्या संख्येला दोनच विभाजक आहेत? मित्रांनो तुमचा जर संख्यांचा व्यवस्थित अभ्यास असेल तर तुम्ही लगेच सांगू शकता 37 या संख्येला दोनच विभाजक आहेत, कारण की 37 ही मूळ संख्या आहे. मित्रांनो मूळ संख्येला फक्त दोनच विभाजक असतात किंवा दोनच अवयव असतात, एक म्हणजे एक आणि दुसरी म्हणजे तीच संख्या, अशा दोनच संख्यांनी मूळ संख्यांना पूर्ण भाग जात असतो. मग आता आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो मी तुम्हाला 1 ते 40 पर्यंतच्या सगळ्या मूळ संख्या लिहून दाखवतो. बघा, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, त्यानंतर 23, 29, 31, 37. मित्रांनो, या 40 पर्यंतच्या एकूण मूळ संख्या झाल्या, कारण की आपल्याला 39 पर्यंतच्या संख्या दिलेल्या आहेत. मी या ठिकाणी 40 पर्यंतच्या मूळ संख्या लिहून दाखवल्या. तर यामध्ये 37 ही मूळ संख्या आहे. मग जी मूळ संख्या असते त्या मूळ संख्येला दोनच अवयव असतात, दोनच विभाजक असतात, किंवा 37 या संख्येला फक्त दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो. 1ने 37ला पूर्ण भाग जाईल आणि 37ने 37ला पूर्ण भाग जातो. बाकी कोणत्या पण संख्येनं 37ला पूर्ण भाग देऊन बघा, तुम्हाला मित्रांनो बाकी काहीतरी शिल्लक उरेल. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 8, 36च्या एकूण विभाजकांची संख्या 24च्या एकूण विभाजकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? मित्रांनो, आता आपल्याला 36चे आणि 24चे विभाजक शोधावे लागतील. 36चे आणि 24चे विभाजक म्हणा, अवयव म्हणा, आपल्याला शोधावे लागतील. म्हणजे 36ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातोय मित्रांनो? 1ने जाईल, 2ने जाईल, 3ने जाईल, 4ने जाईल, त्यानंतर 6ने जाईल, 9ने जाईल, 12ने जातो, त्यानंतर 18ने जातो आणि 36ने जातो. आता या संख्या जर मोजल्या तर किती होतात? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. त्यानंतर आता 24ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो किंवा कोणत्या संख्यांच्या पाढ्यामध्ये किंवा कोणत्या पटीत 24 ही संख्या येते, तर या ठिकाणी 1ने जाईल, 2ने जाईल, 3ने जाईल, 4ने जाईल, 6ने जाईल, 8ने जाईल, 12ने जाईल आणि 24ने जाईल. आता या संख्या किती झाल्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. म्हणजे 36चे अवयव झाले 9 आणि 24चे अवयव झाले 8. आपला प्रश्न आहे 36च्या एकूण विभाजकांची संख्या 24च्या एकूण विभाजकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर मित्रांनो 9 ही संख्या 8पेक्षा 1ने जास्त आहे. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 1ने. प्रश्न नंबर 9, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्यांना फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे? मित्रांनो आपल्याला एकूण 4 जोड्या दिलेल्या आहेत, 4 पर्याय आहेत. त्यातल्या कोणत्या जोडीमध्ये फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे ती जोडी आपल्याला ओळखायची आहे. आता मित्रांनो आपल्याला एका एका पर्यायाचा विचार करावा लागेल. पर्याय क्रमांक 1, आता 8 आणि 12, 8चे आणि 12चे आपल्याला विभाजक शोधावे लागतील. आता 8ला कोणत्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो? 1ने जातो, 2ने जातो, 4ने जातो आणि 8ने जातो. आता 12ला 1ने जाईल, 2ने जाईल, 3ने जाईल, 4ने जाईल, 6ने जाईल आणि 12ने जाईल. आता यांचे सामायिक विभाजक म्हणजे सामायिक अवयव जर शोधले तर कोणते आहे? 1 आहे, 2 आहे, त्यानंतर 4 आहे. म्हणजे फक्त एक हाच सामायिक विभाजक झाला का? नाही, या ठिकाणी 2 पण आला आणि 4 पण आला, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर 1 हे नाही. मग आता आपण पर्याय क्रमांक 2 कडे जाणार. पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे 25 आणि 30. आता आपल्याला 25चे विभाजक लिहायचे आहेत. मित्रांनो 25चे विभाजक सोपे आहेत. 25ला 1ने पूर्ण भाग जातो, 5ने जातो आणि 25 एवढ्या तीनच संख्यांनी पूर्ण भाग जातो. त्यानंतर आता 30, 30ला 1ने जाईल, 2ने जाईल, 3ने जाईल, त्यानंतर 5ने जातो, 6ने जातो, त्यानंतर 10ने जातो, 15ने जातो आणि 30ने पण जातो. मित्रांनो आता या दोन संख्यांमध्ये, या दोन संख्यांच्या जोडीमध्ये सामायिक विभाजक कोणते आहेत? 1 आहे, त्यानंतर या ठिकाणी 5 पण आला, म्हणजे आपल्याला सामायिक विभाजक 2 सापडले या ठिकाणी. आता आपण घेऊया पर्याय क्रमांक 3. आपल्याला असा पर्याय हवा आहे की ज्या पर्यायामध्ये फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे 19 आणि 24. मित्रांनो 19 ही मूळ संख्या आहे, त्यामुळं 19ला दोनच विभाजक असणार आहे, एक म्हणजे 1 आणि दुसरा विभाजक किंवा दुसरा अवयव म्हणजे 19. त्यानंतर आता 24चे विभाजक, 24ला 1ने पूर्ण भाग जातो, 2ने जातो, 3ने जातो, 4ने जातो, 6ने जातो, त्यानंतर 8ने जाईल, त्यानंतर 12ने जातो आणि 24ने पण जातो. मग आता मित्रांनो यांच्यामध्ये सामायिक विभाजक कोणता आहे? फक्त एकच आहे, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पण मित्रांनो मी आता पर्याय क्रमांक 4 सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पर्याय क्रमांक 4 24 आणि त्यानंतर 36. आता 24चे विभाजक कोणते? तर 24ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? बघा आपण 24ला या ठिकाणी वरच लिहिलेलं आहे. 24ला 1ने जातो, 2ने जातो, 3ने जातो. हे बघा 1ने जातो, 2ने जातो, त्यानंतर 3, 3 8 24, 4 5 20, 4 6 24, त्यानंतर 6 चौक 24, 8 त्रिक 24, 12 दुने 24 आणि 24 1 24. आता 36ला 1ने जातो, 2ने जातो, 3ने जातो, 4ने जातो, 4 4 9 36, त्यानंतर 6ने जातो 6 6 36, त्यानंतर 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, त्यानंतर 12 त्रिक 36, 18 दुणे 36 आणि 36 1 36. मित्रांनो, या दोन जोडीमध्ये एकूण सामायिक विभाजक 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 6 आहे, त्यानंतर 12 पण आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सामायिक विभाजक आपल्याला बरेच सापडले, पण पर्याय क्रमांक 3 मध्ये फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 10, पुढीलपैकी 44 व 68 या दोन संख्यांचे सामायिक विभाजक कोणते? मित्रांनो, 44 आणि 68 या दोन संख्यांचे सामायिक विभाजक, विभाजक म्हणजे अवयव, किंवा 44 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जाईल त्या सगळ्या संख्या. मित्रांनो, 44ला 1ने पूर्ण भाग जाईल, त्यानंतर 2ने जाईल, 4ने जाईल, 11ने जाईल, 22 दुने 44 आणि 44 1 44, एवढे सगळे आहेत 44चे अवयव. आता 68, 68ला कोणत्या संख्येने भाग जाईल मित्रांनो? 1ने जातो, 2ने जातो, 4ने जाईल, त्यानंतर 17, 17 1 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, त्यानंतर आहे 34 दुने 68 आणि त्यानंतर 68 1 68. मित्रांनो, 44 आणि 68 या दोन संख्यांचे सामायिक विभाजक 1 आहे, 2 आहे, 4 आहे, 1, 2 आणि 4 एवढेच आहेत. मित्रांनो, 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1, 2 व 4. प्रश्न नंबर 11, 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? मित्रांनो, या स्वाध्यायातला हा शेवटचा प्रश्न आहे. बघा, 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? 24चे सर्व अवयव, 24ला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो ते सर्व अवयव आणि त्यांची बेरीज. मित्रांनो, 24ला 1ने भाग जाईल, 2ने जाईल, 3ने जातो भाग, 24ला 4ने पूर्ण भाग जातो, त्यानंतर 6ने पूर्ण भाग जातो, 8ने पण जातो, त्यानंतर 12ने पण जातो आणि 24ने पण पूर्ण भाग जातो. या सगळ्यांची मित्रांनो आपल्याला करायची आहे बेरीज. आता 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 6 16, 16 आणि 8 24. मित्रांनो, 8पर्यंत जर आपण बेरीज केली तर ती झाली 24. मग आता या ठिकाणी पुढे 12 आहे आणि 24 आहे. मग 12 1 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48 आणि 12 पंचे 60. मित्रांनो, या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर ती येते 60. म्हणजे 24च्या सर्व विभाजकांची बेरीज 60 आहे. म्हणून 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 60. मित्रांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे.
स्वाध्याय 13.1 कंप्लीट झाला. पुढचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळेल. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, तुम्ही पण व्हिडिओ बघा, तुमच्या मित्रांना पण पाठवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केली म्हणजे आपल्याला चॅनलवर व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याची पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्हाला समजेल की आत्ता कोणता व्हिडिओ अपलोड झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.